इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुष्याणां बुद्धो भगवाति. ज्या तथागतांनी समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा महान असा मार्ग दिला ते तथागत सम्यक संबुद्ध. तथागतांचा दुःखमुक्तीचा महान असा आर्य संदेश सिद्धांत बुद्धवचन, बुद्धवाणी, बौद्ध धम्म, सुगताच्या या सद्धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बुद्ध, धम्म आणि संघ हे तीनही रत्न ज्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला आम्हाला मिळाले ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करून आज रमानगर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित भालेराव आणि साळवे परिवारामध्ये हरणाबाई केशव साळवे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आयोजित संघदान सोहळ्यामध्ये उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, तथागत सम्यक संबुद्धाने सव्वीसशे वर्षापूर्वी मानवाला सुखाने, समाधानाने आणि आनंदाने जगण्यासाठी काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. आज आपण संघाच्या सानिध्यामध्ये, पूजनीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये त्याच गोष्टी पूर्णत्वाकडे नेत आहोत. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की आम्हाला जीवन जगत असताना सर्वांगीण सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, आमचं जीवन आनंदीमय जगण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, आम्हाला मिळालेल्या या मनुष्य जन्माचं सोनं करण्यासाठी तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे की जेणेकरून आमच्या जीवनामध्ये कमीत कमी दुःख येतील.
आणि आलेले दुःख, त्या साऱ्या दुःख आणि संकटातून आमची सुटका होईल, आम्ही निघून जाऊ त्या दुःखातून आणि त्या संकटातून. तर यासाठी तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे हे सव्वीसशे वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलं. आणि त्याचसाठी तुम्ही आज या संघदानाच्या कार्यक्रमामध्ये तथागतांनी सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलेलंच करत आहात. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये इथे असलेल्या किंवा या संघदानामध्ये ज्या ज्या उपासक उपासिकांचं योगदान लाभलं परिवाराच्या माध्यमातून म्हणा, तर त्या सर्वांचं कल्याण होणार आहे, त्या सर्वांचं मंगल होणार आहे. तथागत म्हणतात, चिवर हे संघाला दिल्यानंतर त्याचं महान मोठं फळ प्राप्त होत असते. भोजन हे संघाला दिल्यानंतर त्याचं महान मोठं फळ प्राप्त होत असते. औषध हे भिक्खू संघाला दान दिल्यानंतर त्याचं महान मोठं फळ प्राप्त होत असते. भिक्खू संघाचं दर्शन झाल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना, संकटांना पार करत असताना फार मोठं धम्मबळ त्याला प्राप्त होत असते. आणि म्हणून सदा सर्वदा संघाचं दर्शन घेणे, है ना, भिक्खूचं दर्शन घेणे हे पुण्यवंतांचं लक्षण आहेच, त्याबद्दल वाद नाही. पण सामुदायिक संघाच्या संदर्भामध्ये सव्वीसशे वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्धांनी दिलेला महान असा मार्ग जो आहे तो संघाच्या माध्यमातून आपल्याला त्याचं अधिक अधिक महत्त्व पटवून देण्याचं काम तथागताच्या भिक्खू संघाने आणि स्वयं तथागताने केलेलं आहे. आपल्याला माहित आहे, एकदा तथागत सम्यक संबुद्धाला सिद्धार्थ गौतम अवस्थेमध्ये, बोधिसत्व अवस्थेमध्ये जिने तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं ती त्यांची मावशी, तिचं नाव आहे महाप्रजापती गौतमी. एकदा या गौतमीनं, महाप्रजापती गौतमी यांनी आपल्या हाताने शिवलेलं चिवर, आता त्या काळात काय मशनी होत्या का चिवर शिवायच्या? नाही. म्हणजे कापूस, कापसापासून धागा, धाग्याला विणायचं, विणल्यानंतर त्याला कलर द्यायचं, त्याला सुकवायचं आणि ते चिवर भंते लोकांना किंवा भिक्खू संघाला समर्पित करायचं, अर्पण करायचं, दान द्यायचं. तर असं त्या महाप्रजापती गौतमीनं स्वतः बनवलेलं चिवर एकदा तथागत सम्यक संबुद्धांच्या समोर घेऊन ती उभी राहिली आणि भगवंतांना म्हणाली की भगवान, मी अनंत कष्टाने अनंत मेहनतीने रात्रभर जागून ही चिवर बनवलेलं आहे. माझी विनंती आहे तथागत सम्यक संबुद्धांना की माझं हे चिवर त्यांनी ग्रहण करावं, त्या चिवराचा स्वीकार करावा. बुद्ध तेव्हा काय म्हणाले? बुद्ध म्हणाले का की तू माझी मावशी आहेस, माझा तू सांभाळ केला, काही हरकत नाही, मी तुझा लेक मलाच दे. बुद्ध म्हणाले नाही. बुद्ध म्हणाले तुला जर अधिकाधिक पुण्यकर्म बनवायची असतील, तुला जर जास्तीत जास्त पुण्याचा भागीदारी बनायचं असेल तर तू हे चिवर मला दान देण्यापेक्षा तू संघाला दान दे, है ना. आता आम्ही चिवरदानाची गाथा म्हणेन, यांच्याकडून चिवरदान घेताना किंवा कुठलेही भिक्खू चिवरदान घेताना काय गाथा काय म्हणतात? इमंग भिक्कंग भिक्खू संघस्स दानंग देमंग तुझे मंग. त्याचा अर्थ काय होतो की मी माझ्या पुण्यकर्मासाठी पूजनीय भिक्खू संघाला, भिक्खू संघस्स दानंग देमंग म्हणजे मी माझ्या पुण्यकर्मासाठी पूजनीय पुण्यक्षेत्र असलेल्या भिक्खू संघाला दान देत आहे आणि या दानामुळे माझ्या सुखामध्ये भर पडो, माझ्या दुःखाला नष्ट होण्यासाठी माझ्या मनामध्ये धम्मबळ प्राप्त हो, अशा प्रकारची आपण विनंती करतो संघाला. तथागत सम्यक संबुद्धाने सुद्धा सांगितलं की ज्या संघामध्ये, ज्या भिक्खू संघामध्ये सम्यक संबुद्ध आहेत, ज्या भिक्खू संघामध्ये अरहंत आहेत, ज्या भिक्खू संघामध्ये प्रत्येक बुद्ध आहेत, ज्या संघामध्ये श्रावक बुद्ध आहेत, ज्या संघामध्ये अग्र ऐंशी अग्रश्रावक आहेत, है ना, म्हणजे अशा संघाला तू दान दे की ते संघदान तुझ्या मांगल्यासाठी आणि तुझ्या चांगल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी सहयोगी ठरेल. आज बघा या घरामध्ये आपल्या परिवाराच्या माध्यमातून, भालेराव आणि साळवे परिवाराच्या माध्यमातून होत असलेल्या या धम्म सोहळ्यामध्ये किती सुंदर पद्धतीनं हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. खरं तर एवढ्या पूजनीय भिक्खू संघाला बोलून त्यांना चिवरदान, है ना, तर आम्हाला असं वाटलं की बाबा पाच चिवरदान देणारा परिवार म्हणजे बाबा लय मोठं घर असेल बिचाऱ्यांचं, है ना. पण गरिबामधली जी श्रद्धा आहे ती श्रद्धा वाखाणण्याजोगी आहे आणि ती श्रद्धाच बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी कामाला येईल. जास्तीत जास्त संघाला दान झालं पाहिजे.
आणि संघाच्या दानाच्या माध्यमातून जे काही पुण्यकर्म अर्जित होणारे आहेत ते पुण्यकर्म फक्त दान देणाऱ्याच लोकांना नाहीत बरं, या साऱ्या इथं बसलेल्या तुम्हाला सगळ्यांनाच आहे का नाही? बरं, आता तुम्ही असं म्हणाल की आम्ही इथं दहा पंधरा लोक बसलो आणि दहा पंधरा लोकांनाच फायदा होईल का त्याचा? नाही, या अख्ख्या रमानगरला या दोन गल्ल्या स्टार्ट टू एंड आणि पूर्ण रमानगर पुण्यकर्माचा हा फायदा आहे. लक्षात घ्या. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्यामुळे काय झालं, संघाचं दर्शन झालं या दोन गल्ल्यांना. आम्ही गाडीतून उतरलो, तुम्ही पुष्प टाकत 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 आम्हाला आणलं, तर साऱ्या लोकांनी पाहिलं ना संघाला. पूजनीय भिक्खू संघ काशाय वस्त्र घालून चालला होता आणि सगळे लोक आम्हाला पाहत होते. बुद्धानं त्यावेळी त्या काळी सांगितलं होतं, काय म्हटले बुद्ध, श्रमणांचं दर्शन घेणं हे पुण्यकर्म आहे. बघा, माणसं तर तुम्हाला हजार दिसतील हो, चांगले दिसतील, वाईटही दिसतील, आवडणारे दिसतील, न आवडणारे दिसतील, गोरे दिसतील, काळे दिसतील. माणसं रस्त्यानं तुम्ही चालले, तुम्हाला माणसं दिसत नाहीत का? मग सारेच माणसं तुम्हाला आवडतात का? नाही ना, बरोबर आहे का नाही? पण मुंडन केलेला, दाढी मिशा नसलेला आणि बुद्धाचं काशाय वस्त्र घालून रस्त्यानं चालणारा भिक्षू जर तुम्हाला दिसला तर तुमचे हात जोडले जातात का नाही बरं? कारण काय, ते तुमच्या परिवारातला आहे का भिक्षू? तुमचा नातलग आहे का? तुमच्या भाऊबंदकीतला आहे का? तुमच्या बायकोच्या नात्यातला आहे का? तुमच्या मामाच्या नात्यातला आहे का? नाही, नात्या गोत्याचा इथं कोणताच संबंध नाही. पण बुद्धाचं हे काशाय वस्त्र ज्याच्या अंगावरती आहे याला चिवर म्हणतात आणि हे चिवर थेट बुद्धाशी नातं जोडणार आहे, है ना? हे चिवर थेट बुद्धाशी नातं जोडणार आहे. आणि म्हणून चिवराचा सन्मान करून धम्म प्रचारार्थ चिवरदान देणं हे महान मोठं पुण्यकर्म त्या काळी तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलं. महाप्रजापती गौतमीला सांगितलं, जर तुला अधिकाधिक पुण्य प्राप्त करायचं असेल ते संघाला दान दे, है ना, संघाला दान दे. आणि मग तिने ते संघाला दान दिलं. आणि म्हणून उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान, आता कोणी म्हणते डोळ्याचं दान सर्वश्रेष्ठ दान, कोणी म्हणते रक्ताचं दान सर्वश्रेष्ठ दान, कोणी म्हणते किडनी दान सर्वश्रेष्ठ दान, कोणी म्हणते हृदय दान सर्वश्रेष्ठ दान. अहं, हे काहीच नाही, अजिबात नाही. याच्यापेक्षा साऱ्यात मोठं एक दान आहे, धम्मदानं सब्बदानं जिनाती.
या साऱ्या दानामध्ये जलदान, भोजनदान, कपडेदान, वस्त्रदान, या साऱ्या दानामध्ये एक दान खूप श्रेष्ठ आहे. सब्बदानं धम्मदानं जिनाती. साऱ्या दानामध्ये धम्माचं दान देणं हे सर्वश्रेष्ठ आहे. आणि धम्मदान कशाच्या माध्यमातून दिलं जातं बरं? एक चिवरधारी असलेल्या बौद्ध भिक्खूच्या वाणीच्या माध्यमातून धम्मदान दिलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही आम्ही जातो, आमचे गायक लोक बघा, ते गाणं म्हणता म्हणता त्याला जर दहा वीस रुपये आणून दिले कोण, तर आमचे गायक म्हणतात भालेरावकडून वीस रुपये धम्मदान आलं असं म्हणतात ना, साळवेकडून तीस रुपये धम्मदान आलं असं म्हणतात ना आमचे गायक लोक. ते धम्मदान आहे का? अहो ते आमिष दान आहे, त्याला पैशाचं दान म्हणतात ना, ते पैसे आहेत ना. धम्मदान काय आहे? हे जे आपण करू लागलो ना या घरामध्ये बसून, याला म्हटलेलं आहे धम्मदान. कोणतं धम्मदान आहे? पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत करत आणणं. बघा, पूजनीय भिक्खू संघाला भोजनदान देणं, बघा पूजनीय भिक्खू संघाला चिवरदान देणं, पूजनीय भिक्खू संघाला औषधदान देणं, हे धम्मदान आहे. कारण भिक्खू टिकला, भिक्खू जर साबूत राहिला, भिक्खू निरोगी राहिला, भिक्खू टिकला तर बौद्ध धम्माचा प्रचार होईल ना, है ना. आणि बौद्ध धम्माचा प्रचार होणे म्हणजे माणसाला माणूस बनण्याच्या चार गोष्टी सांगणे, याला धम्मदान म्हटलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काय नाही. आता माणसाला माणूस बनवण्याच्या गोष्टी कोणत्या आहेत? समजा एखाद्या भिक्खून जाता जाता म्हटलं एखाद्या पिणाऱ्या माणसाला, हम्म चाललो आम्ही, आला आमच्या समोर डुलत डालत डुलत डालत, आणि त्याला जर म्हटलं बाबा आम्ही की पिऊ नको ना, माणूस लवकर मरते, बायको लेकर उपाशी राहतात, घर इकावं लागते, घरावर पत्रही राहत नाहीत पिणाऱ्या माणसाच्या, आणि असं म्हणून जर तो सुधारला, बघा असं म्हणून जर तो सुधारला आणि त्यानं खरंच दारू सोडली, तर हे पुण्य कोणाला लागतं बरं? ज्यांना भिक्खू संघाला निमंत्रित केलं त्याला हे पुण्य जात असतं. आता हे पाच चिवर तुम्ही आम्हाला देऊ लागले है ना, आम्हाला सगळ्यांना चिवर आहेत, पण हे चिवर अशा भिक्खूंना जातात की ज्या भिक्खूंना त्या चिवराची गरज आहे, जेणेकरून आता हे चिवर घडी केलेलं चिवर काय फायद्याचं आहे का हो? आहे का? समजा तुम्ही पन्नास हजार रुपये मीटरचं कापड आणलं, किती? पन्नास हजार रुपये मीटरचं, आणि घडी करून त्याला ठेवलं, आणि त्या कापडाकडे पाहून म्हणू लागले, अरे वा याचं शर्ट किती छान झालं असतं, याचा पॅन्ट किती छान झाला असतं, असं जर म्हणालो तर त्या कपडाचा काय अर्थ होईल का?
आहे का नाही? म्हणजे घडी केलेलं चिवर तुमच्या आमच्या अर्थाचं आहे का नाही? पण हे चिवर जेव्हा लाभार्थी भिक्खूंच्या जवळ जाईल आणि त्या चिवराला परिधान केल्यानंतर तो भिक्खू बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाने तथागताच्या आदेशाने धम्मप्रचार करेल आणि प्रचार मोहिमेमध्ये जे जे लोक त्याच्या संपर्कात येतील, ज्यांना ज्यांना तो धम्मदान देत राहील, तर ते सारं पुण्यकर्म चिवरदान देणाऱ्या भिक्खू उपासकांना लागतं. ते सारे पुण्यकर्म भोजनदान देणाऱ्या उपासकांना लागतात. ते तो भिक्षू जेव्हा केव्हा आजारी पडेल आणि त्या आजारपणात ज्या लोकांनी त्याला त्याची सेवा केली ते सारं पुण्य तुमच्या पदरात येतं. बघा, म्हणजे आमचं जे काम चाललंय ते फक्त तुमच्या पुण्यकर्माचं संवर्धन करण्यासाठी चाललेलं आहे. आमचे पुण्यकर्म कमी नाही, है ना? आम्ही वंदना म्हणतो, एका एका दिवशी तीन तीन चार चार वेळेस वंदना म्हणतो, एका एका दिवशी दोन दोन तीन तीन प्रवचन देतो. तर हे आमचे फार मोठे पुण्यकर्म आहेत, है ना? म्हणजे ऐकणं, धम्म ऐकणे पुण्यकर्म आहे, धम्म बोलणे पुण्यकर्म आहे, धम्म आचरणामध्ये आणणे पुण्यकर्म आहे. आणि यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलं होतं, सब्बदानं धम्मदानं जिनाती. म्हणजे दोन चांगल्या गोष्टी एकमेकांना शिकवणं यालाच धम्मदान असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपण सातत्यपूर्ण या धम्मदानामध्ये अग्रेसर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्ध म्हणतात, तुम्ही हजारो लोकांच्या पंगती उठवा, है ना? हजारो लोकांना जेवायला. आता लग्नाला किती लोक असतात आपले जेवायला? बापा बापा बापा, लय लोक असतात आपल्या लग्नाला जेवायला. कमी असतात का? कोणाकडं पाचशे आणि कोणाकडं हजार, आणि जरा श्रीमंत असला की दहा दहा हजार लोक असतात जेवायला. पण त्या लोकांना जेवल्यानंतर तुम्ही विचारा, का हो कसं वाटलं जेवण? ते म्हणतात काय नाही हो, भातच शिजला नव्हता, है ना? त्या लोकांना पुन्हा विचारा, का हो कसं वाटलं जेवण? काय नाही हो, एकदाच गुलाबजामुन वाढले, दुसऱ्यांदा आलेच नाही. नाही, मसाला भातच बरोबर नव्हता, चपात्याच भाजल्या नव्हत्या, आणि पुऱ्या तर बरोबर तळल्याच नव्हत्या, वांग्याची भाजीच आमच्यापर्यंत आली नाही, असं म्हणतात ना लोक. भिक्षूला तुम्ही भोजनाला बोलवा, भिक्षू अशी शिकायत करते का तुम्हाला? म्हणला का माय माऊली तुम्हाला कधी भिक्खू, माय तुझी भाकरच भाजली नाही म्हणते का भिक्षू असं? नाही म्हणत. आई मिठचले टाकलं हो, आज आळणीतले झालं, असा कोणताच भिक्खू म्हणत नाही. कारण भिक्खूला पुण्यकर्म समजलेले असतात.
बरोबर आहे. आणि म्हणून पूजनीय भिक्खू संघाला दिलेलं प्रत्येक दान हे तुमच्या आमच्या कल्याणासाठी असते. आणि म्हणून सातत्यपूर्ण संघदान करणे हे महान मोठं कुशल कर्म. अनेक बुद्धांनी त्या कुशल कर्माचं वर्णन केलेलं आहे. याच दानामुळे, संघदानामुळे तुम्हाला आम्हाला येणाऱ्या मैत्रीय बुद्धाच्या काळात अग्रश्रावक त्यांचा होता येईल, आपण संकल्प केले तर. हा विषय थोडासा वेगळा आहे, परंतु तरीही आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे की संघदान देत असताना किंवा भिक्खू संघाला दान देत असताना ते दान आपलं वाहायलाच जात नाही. भले तुम्ही ग्लासभर पाणी द्या भिक्षूला, है ना, ग्लासभर पाणी द्या भिक्षूला, भोजन द्या, चिवर द्या, जे काही द्या ते, परंतु देत देत असताना माझ्या पुण्यकर्मासाठी हे मी देत आहे हा भाव तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आम्हाला खूप मोठं त्याचं सुख मिळेल. तथागत सम्यक संबुद्धांनी यासाठीच हे पुण्यकर्म सांगितलेले आहेत की इथे मिळालेलं मनुष्य जन्म म्हणजे माणसाचं आयुष्य वाहायला जाऊ नये यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी त्या काळी त्यावेळी शिकवलेलं होतं की ज्याला ज्याला मानवी जन्म मिळाला, आता आपण माणसं आहोत सगळे, है ना, बाई किंवा माणूस म्हणजे माणसंच आहोत ना आपण सगळे. आणि या माणसाला सुखी बनवण्यासाठी, समाधानी बनवण्यासाठी, आरोग्यदायी बनवण्यासाठी किंवा मिळालेलं हे आयुष्य फुकट जाऊ नये, वायाला जाऊ नये, त्यासाठी त्या काळी त्यावेळी तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेलं होतं की सुज्ञ लोक हे जास्तीत जास्त पुण्यकर्म करतात, है ना. सुज्ञ लोक हे जास्तीत जास्त पुण्यकर्म करतात. आणि म्हणून आपणही सुज्ञ व्हावं, आपणही सतर्क व्हावं, सुज्ञ आणि सतर्क बनून आपल्या आपल्या जीवनाला मंगलमय करण्यासाठी जास्तीत जास्त संघाच्या सानिध्यामध्ये राहावं, बुद्धविहारामध्ये सातत्यपूर्ण जावं, बुद्धविहारातल्या भिक्खू संघाला किंवा भिक्खूला धम्माच्या संदर्भातले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारावेत, धम्माच्या संदर्भामध्ये असलेल्या शंका पूजनीय भिक्खू संघाला विचारून त्याचा आपण समाधान करून घ्यावं आणि प्रत्येक भिक्खूसाठी आपल्या घरातला तो एक सदस्य म्हणून त्या भिक्खूची सेवा करावी आणि संघदानामध्ये वारंवार पद्धतीनं अग्रेसर व्हावं. आज या संघदान सोहळ्यामध्ये साळवे परिवार असेल, भालेराव परिवार असेल, या दोन्ही परिवाराच्या माध्यमातून हे महान असं पुण्यकर्म त्यांनी इथे अर्पण केलेलं आहे, समर्पित केलेलं आहे. तर या पुण्यकर्मामुळे त्या संपूर्ण परिवारासाठी आम्ही खूप खूप मंगलमैत्री करुणामय चित्तानं या ठिकाणी अर्पण करतो. यानंतर पूजनीय भिक्खू संघाला चिवरदान आणि फळदान या ठिकाणी होईल आणि नंतर हा कार्यक्रम इथे संपन्न होईल. पुन्हा एकदा आपण इथे उपस्थित झालात, त्रिशरण पंचशील परीत्राण पाठ आणि धम्मदेशनेच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला तर ते त्यामुळे आपल्या सर्वांना खूप मोठं पुण्यकर्म आपलं झालेलं आहे. त्या माध्यमातून आपल्या सर्वांचं खूप मोठं पुण्यकर्म झालेलं आहे आणि हे पुण्यकर्म निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला सुख, समाधान आणि आरोग्य देण्याचं काम करणार आहे. आणि म्हणून आपण सातत्यपूर्ण वारंवार भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये राहून वारंवार पुण्यकर्म करण्याचं शिका, करत राहा. यामध्ये आपल्या सर्वांचं मंगल आहे, यामध्ये आपल्या सर्वांचं कल्याण आहे. उपस्थित असलेल्या सर्वांप्रती खूप खूप मंगलमैत्रीची भावना व्यक्त करून हे प्रवचन इथेच समाप्त करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो.